अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठाचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, तसं तर दररोज जीवनामध्ये मिठाचा उपाय आपण करत असतो. असा एकही दिवस नाही की मिठाशिवाय आपण अन्न खाल्लं नसेल. दररोज जीवनामध्ये मिठाशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही, काहीच घडू शकत नाही. मीठ असेल तर अन्नाला चव असते, मीठ असेल तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, मीठ असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, लक्ष्मीची कृपा होते. बघा, मिठाला लक्ष्मीचा मान आहे, म्हणजे मिठाला लक्ष्मी स्वरूप समजले जाते. कारण मीठ हे समुद्रातून आलेलं आहे, तर आपली माता लक्ष्मी जी आहे तिचं माहेरघरसुद्धा मीठ आहे. म्हणून समुद्रमंथन जेव्हा झालं होतं त्याचवेळी माता लक्ष्मी ही प्रगट झाली आणि तिथून लक्ष्मी आणि मीठ या दोनही गोष्टींमध्ये साम्य आहे. त्यामुळे मिठाबाबतीत तुम्ही लहानपणापासूनच असंख्य नियम पाहिले असतील. तुमची आई असेल किंवा तुमची बहीण, तुमची आजी असेल, नेहमीच तुम्हाला सांगत असेल, मीठ सांडू नको, मीठ पाडू नको, मीठ कुणाला देऊ नको, मिठाचा दुरुपयोग कधी करू नको किंवा मीठ कुठे रात्रीच्या वेळी बाहेर काढू नको. असे अनेक आपण मिठाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ऐकल्या असतील. कारण मीठ आपल्या आयुष्यामध्ये असंख्य चमत्कार घडवू शकते. आपलं जे भाग्य आहे हे भाग्य बिघडवूही शकते. जर तुम्ही त्याचा योग्य पद्धतीने उपयोग केला तर तुमच्या आयुष्यात त्याचा लाखो पटीने लाभ होऊ शकतो. तुमचं भाग्य चमकू शकतं, तुमचं भाग्य घडू शकतं, तुमचं भाग्य बदलू शकतं, तुमचं भाग्य उजळू शकतं. मात्र या मिठाचे जर काही तुम्ही चुकीचे उपाय केले किंवा जर या चुकीच्या गोष्टींमुळे तुम्हाला जर दोष लागले तर तुमचं भाग्य एका क्षणात बिघडू शक सुद्धा शकतं. तुमचं जे भाग्य आहे हे दुर्भाग्यात बदलू शकतं. आता त्या कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या पद्धतीने ह्या गोष्टी उपयोगी ठरतात हे तुम्हाला मी सगळ्यात अगोदर सांगते आणि त्यानंतर आजचा जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा असं होतं की शेजारची एखादी बाई मीठ संपलं म्हणून आपल्याकडे येते, थोडंसं तरी मीठ हवं म्हणून ती आपल्याला विनंती करते. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही तिला तुमच्या घरातील मीठ दिलं किंवा देत असाल तर तुमच्या घरातील लक्ष्मी कुणाच्या तरी घरी पाठवत आहात.
जर असं कोणी मीठ मागायला आलं तर एक वेळेस त्यांना आपलं सोनं घालायला द्या, बाकी काहीही द्या, मात्र चुकूनही कुणालाही मीठ आपल्याला द्यायचं नाही. खरं तर मीठ हे कधीच कुणाकडे मागायचे नसते आणि कुणाला कधी द्यायचेही नसते, कारण कुणाच्याही घरची लक्ष्मी आपल्याला खेचायचीही नसते आणि आपल्या घरामध्ये असणारी लक्ष्मी ही आपल्याला घराबाहेर पाठवायचीही नसते. कारण लक्ष्मीला नेहमी प्रसन्न करायचं असतं. जेवढं तुम्ही लक्ष्मीला घरामध्ये प्रसन्न ठेवाल तेवढी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होत राहील. मिठाची स्वच्छ सुंदर पुडी दुकानातून घेऊन यायची. जे काही मीठ आपण घरात आणतो ते आपल्या घरामध्ये जी काही बरणी असेल तर त्यामध्ये ते ठेवून द्यायचं आणि त्याचाच उपयोग आपण रोजच्या जीवनामध्ये करायचा. आता ही पहिली गोष्ट. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपण घाई गडबडीत असतो आणि आपल्या हातातून चुकून मीठ जे आहे ते सांडलं जातं. मग मीठ सांडलं तर आपण पटकन त्याच्यावरती पाय देतो किंवा बऱ्याच वेळा ते ओलांडून जातो किंवा मीठ जे आहे तर ते आपण सुपलीत झाडून आपण भरून घराच्या बाहेर फेकतो. ही चूक खूप मोठी आहे, कारण तुम्ही लक्ष्मीचा अपमान, लक्ष्मीचा अवमान करत आहात. हे लक्ष्मी जेव्हा बघते तेव्हा ती दोष देते किंवा श्राप लावते, तेव्हा आयुष्यामध्ये दरिद्रता येते. जर चुकून माकून मीठ सांडलं तर तिला झाडू लावायची नाही किंवा सुपलीही लावायची नाही. ते हाताने व्यवस्थित भरून घ्यायचं किंवा ओल्या कापडाने ते पुसून घ्यायचं. जर तुम्ही हाताने भरून घेतलं असेल तर ते एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये भरायचं आणि ही जी पुडी आहे ती घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा तुम्ही घराच्या बाहेर अगदी मोकळा जागा असेल तिथे तुम्ही हे ठेवून दिलं तरीही चालेल. आता त्यानंतरची पुढील गोष्ट आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच वेळा आपण मीठ स्टीलच्या डब्यात ठेवतो. तर बघा, जे लोक स्टीलच्या डब्यात मीठ ठेवतात त्यांनी लक्षात ठेवा, मिठाचा जो संबंध आहे तो राहूशी आहे आणि राहूचा संबंध हा लक्ष्मीशी आहे. या दोघांचे कधीच मिलन होत नाही. जर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये मीठ ठेवले असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये फक्त कलह होतील, अशुभ गोष्टी घडतील, ज्याला आपण अकाली एखादे संकट येणं असं म्हणतो. ते एखादं अकाली संकट तुमच्यावरती ओढावू शकतं. त्यामुळे मीठ जे आहे ते कधीच स्टीलच्या डब्यात ठेवायचं नाही, तर ते काचेच्या बरणीमध्ये किंवा कुठले कुठल्याही काचेच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. बघा, सूर्य आणि राहू यांची युती होते, कारण काचेचा संबंध हा सूर्याशी आणि राहूशीही असतो. त्यामुळे जेव्हा काचेच्या भांड्यात तुम्ही मीठ घालता तेव्हा सूर्य आणि राहू यांची युती होऊन त्यांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते. त्यामुळे त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यात घडतो आणि सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या मनासारख्या घडू लागतात. घराची भरभराट होते, पैसा येत जातो आणि आलेला पैसा टिकतही जातो.
आता मी तुम्हाला आजचा उपाय सांगते. बघा, उद्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार. खरं तर उद्या असणारा शुक्रवार हा या कार्तिक महिन्यातील सर्वात महत्त्वाचा आहे, कारण उद्या कार्तिकी पौर्णिमा आहे, ज्या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हणतो. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात अखंड स्वरूपाने लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही ज्या सेवा आणि जे उपाय करता हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच त्रिपुरी पौर्णिमेला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या मिठाच्या डब्यात ही एक वस्तू तुम्हाला घालायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला हा एक साधा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जी वेळ लागणार आहे ही एकतर सकाळी साडेसहा ते साडेनऊ या दरम्यानची असावी. संध्याकाळी जर हा उपाय तुम्ही करणार असाल तर संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर दिवा लावायचा आहे. घरामध्ये धूप दीप लावून तुम्हाला घरातील पूर्ण वातावरण हे सुगंधी आणि सकारात्मक करायचं आहे, कारण माता लक्ष्मीला सुगंध, सुवास आणि सकारात्मकता खूप जास्त प्रिय असते आणि हा उपाय आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करत आहोत. आता काय करायचं, उद्या बाजारातून, मार्केटमधून किंवा एखादं किराणा दुकान असेल तिथून एक मुठा मिठाची स्वच्छ सुंदर पुडी आपल्या घरी आणायची. घरी ऑलरेडी जरी कितीही मीठ असेल तरी उद्याच्या दिवशी तुम्हाला मीठ खरेदी करायचं आहे. एक पंधरा ते वीस रुपयांची मिठाची पुडी तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. यानंतर आपल्याला एक काचेचं भांडं घ्यायचं आहे. कुठलंही भांडं, ग्लास असेल किंवा अगदी कुठलंही भांडं असेल ते चालेल. बरणी घ्या किंवा एखादी वाटी घेतली तरीही चालेल. देवघराच्या समोर ही वाटी, प्लेट किंवा जे काही तुम्ही काचेचं भांडं घेतलेलं आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या काचेच्या भांड्यामध्ये जे मीठ आणलेलं आहे हे संपूर्ण ते भांडं भरेस्तोवर अगदी काठोकाठ होईपर्यंत तुम्हाला त्यामध्ये ते मीठ घालायचं आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर काय करायचं तर आपल्याला एक चांदीचा तुकडा घ्यायचा आहे. चांदीचा तुकडा म्हणजे तुम्ही चांदीची तार घेऊ शकतात, चांदीचा मणी घेऊ शकतात किंवा चांदीची अंगठी घेऊ शकतात. कुठलीही चांदीचा पैंजण घ्या, कुठलीही गोष्ट चालेल, फक्त ती चांदीची असावी. एक चांदीची गोष्ट घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला पिवळी हळद घ्यायची आहे. पिवळ्या हळदीचा तुकडा म्हणजे हळकुंड, हळकुंड आणि चांदी दोनही गोष्टी तुम्हाला एकत्रित एका लाल फडक्यात बांधायच्या आहेत. लाल कापडामध्ये या दोनही गोष्टी ठेवून घट्ट गाठ मारायची आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये सगळ्यात पहिले ह्या दोनही वस्तूंची पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ज्या सेवा सांगतेय त्या सेवा त्याच्यावरती करायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे.
एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. फक्त ह्या तीन सेवा करून झाल्या की त्यानंतर हा हळदीचा तुकडा, चांदीची वस्तू जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्या कापडामध्ये, हे कापड तुम्हाला त्या मिठाच्या मध्यभागी पुरायचं आहे. मीठ थोडंसं वरचं बाजूला करा आणि तुम्हाला पूर्ण हे त्या मिठाच्या बरणीमध्ये दाबून द्यायचं आहे. वरती पुन्हा त्याच्या मीठ घातलं तरीही चालेल. यानंतर आपल्याला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या बरणीवरती म्हणजे ज्यात तुम्ही मीठ घातलेलं आहे, ज्यात तुम्ही ही पोटली पुरलेली आहे त्याच्यावरती हे संपूर्ण कापड तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. कापडवरती ठेवून त्या कापडाला एक गाठ मारायची आहे. त्यासाठी तुम्ही लाल पिवळा कलावा घेतला किंवा फक्त लाल धागा घेतला तरीही चालेल. जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याने तुम्हाला ते घट्ट बांधून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उद्या संपूर्ण पौर्णिमेचा दिवस अगदी रात्रीपर्यंत तुम्हाला हे मिठाचं भांडं देवघराच्या समोर ठेवून द्यायचं आहे. पौर्णिमा समाप्त झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी हे मिठाचं भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि आपल्या घरातील उत्तर दिशेला हे ठेवायचं आहे. उत्तर दिशेला पौर्णिमा समाप्त झाल्यानंतर तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस हे घरातील उत्तर दिशेला ठेवायचं आहे आणि सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला त्या मिठाच्या समोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले की त्यानंतर हे मीठ घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे जे कुठलं झाड तुम्हाला दिसेल त्या झाडाच्या जवळ हे मीठ अर्पण करायचं. ठीक आहे, जे मीठ आहे हे झाडाला अर्पण करायचं लक्ष्मीच्या मंदिरात आणि त्यामध्ये असणारं हळकुंड आणि त्यासोबत असणारी चांदीची वस्तू या दोनही गोष्टींची पोटली माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायची, चरणांना लावायची आणि ती पोटली घरी घेऊन यायची. चांदीची वस्तू तिजोरीमध्ये ठेवा आणि ते हळकुंड जे आहे हे हळकुंड मात्र आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आत किंवा बाहेर कुठल्याही भागामध्ये लाल कपड्यामध्ये बांधा. याने तुमच्या घराची उन्नती होत जाईल, लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल, तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, तुमच्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये बरकत राहील. धनप्राप्तीसाठी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.